ओम शांती. आज आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हे पुरुषोत्तम संगमयुग कल्याणकारी युग आहे. यामध्येच परिवर्तन होते. तुम्ही कनिष्ठ पुरुषापासून उत्तम पुरुष बनता. प्रश्न आहे, या ज्ञानमार्गामध्ये कोणती एक गोष्ट आहे जिचा विचार केल्याने अथवा बोलल्याने कधीही उन्नती होऊ शकत नाही? उत्तर आहे, विश्व नाटकामध्ये असेल तर पुरुषार्थ करू, विश्व नाटक करवेल तर करू, असा विचार करणाऱ्यांची किंवा बोलणाऱ्यांची कधीही उन्नती होऊ शकत नाही असे म्हणणेच चुकीचे आहे. तुम्ही जाणता, आता आपण जो पुरुषार्थ करत आहोत तो देखील विश्व नाटकामध्ये नोंदलेला आहे. पुरुषार्थ करायचाच आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक. अभ्यासाचे सार बुद्धीमध्ये ठेवून बाबांच्या आठवण रूपी यात्रेने कर्मातीत अवस्थेला प्राप्त करायचे आहे. श्रेष्ठ पूजनीय बनण्याकरिता बाबांचे संपूर्ण मदतगार बनायचे आहे. दोन. सत्यबाबाद्वारे चांगले आणि वाईट याची जी समज मिळाली आहे त्याद्वारे रायटियस अर्थात नीतिमान बनून जीवनबंधातून मुक्त व्हायचे आहे. मुक्ती आणि जीवनमुक्तीचा वारसा घ्यायचा आहे. आजचे वरदान आहे, आपसामध्ये स्नेहाच्या देवाणघेवाणीद्वारे सर्वांना सहयोगी बनविणारे सफलता मूर्त भव. आता ज्ञान देणे आणि घेण्याची पायरी पार केली, आता स्नेहाची देवाणघेवाण करा. जो कोणी समोर येईल, संबंधामध्ये येईल, तर स्नेह द्यायचा आणि घ्यायचा आहे. याला म्हटले जाते सर्वांचे स्नेही आणि लवली. ज्ञानदान अज्ञानींना करायचे आहे, परंतु ब्राह्मण परिवारामध्ये या दानाचे महादानी बना. संकल्पामध्ये देखील कोणाप्रती स्नेहाशिवाय दुसरी कोणतीही उत्पत्ती होऊ नये. जेव्हा सर्वाप्रती स्नेह होतो तेव्हा स्नेहाचा प्रतिसाद सहयोग असतो आणि सहयोगाचा परिणाम सफलता प्राप्त होते. स्लोगन आहे, एका सेकंदामध्ये व्यर्थ संकल्पांवर पूर्णविराम लावा, हाच तीव्र पुरुषार्थ आहे. ओम शांती.